नाव नाही सांगत, नंतर सांगेन मी.
बरं, बरं.
हां, तर मला स्वामी सेवेत यायच्या आधी एक अनुभव आला होता.
बरं, हां.
आमचं पैसे अडकलं होतं 1.5 लाख रुपये.
अच्छा, हां.
ते कधी 2013ला आम्ही ती जमीन घेतली होती आसनगावला.
अरे बापरे!
तर ती लोकं भाऊबंद त्यांची सह्या देत नव्हती.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मग ते पैसे अडकले होते, मग कोर्टात केस चालली होती.
हां, हां, हां.
मग ते कोर्टात केस चालून नंतर आमच्यासारखी केस झाली.
हां.
मग तेव्हा मी वैभवलक्ष्मीचं व्रत 11 व्रत केलं.
अरे वाह! हां, हां.
तर मग आता 2022ला बघा ते पैसे भेटले आम्हाला.
मिळाले?
हो, भेटले. आमच्यासारखी केस झाली.
अरे वाह!
थोडा मनस्ताप झाला आणि थोडं हे पण झालं.
हां. हं.
मी एक दोन ठिकाणी असं भटजींना वगैरे विचारलं तर बोलले तुम्हाला काही खूप कष्ट करायला लागतील ते पैसे भेटण्यासाठी.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे 2008 म्हणजे 5-6 वर्षापूर्वी मी इथे चौकशी केली तर बोलले तुम्हाला मनस्ताप पण होईल तुमचा, पैसे पण खर्च होतील केससाठी आणि तुम्हाला हे पण होईल, मनस्ताप होईल, लवकर खूप कसरत करायला लागेल.
हां. हां, हां. हं. हो.
तर मग 2022ला ते भेटलं बघ पैसे.
अरे वाह, वाह, वाह! किती छान हो ताई.
हां, मग आणि माझ्या मुलगीचं लग्न 2015ला झालं, तेव्हा पण माझ्या मुलीनी वैभवलक्ष्मीचं व्रत केलं होतं.
किती छान. हां.
मग ते 14ला केलं तिनं, तर 15ला लग्न झालं तिचं आणि मी पण तेव्हा केलं.
अच्छा, कुठलं तिने कुठलं व्रत केलं मुलीने?
म्हणजे हां, वैभवलक्ष्मीचंच केलं आम्ही. 11-11 व्रत केलं आम्ही दोघींनी पण.
अच्छा, हां.
तिचं झालं, आधी तिनं केलं कॉलेजला असताना, नंतर मग मी केलं.
हां, हां. हां, हां, हां.
मग तिचं दुसऱ्या वर्षी लग्न झालं.
हां, हां, हां.
मग म्हटलं आता बघू, आपलं पैसे अडकले तर म्हटलं बघू, लक्ष्मी पावली तर पावली,
अरे वाह! हां. हो.
म्हणून मी केलं तर पैसे भेटलं. आणि आत्ता मी ऑगस्टपासून स्वामी सेवेत आहे.
अरे वाह!
ते मी स्वामी सेवेत कशी आले ती मी नंतर सांगते, खूप मोठा अनुभव आहे तो.
अच्छा. बरं, बरं, बरं.
आणि तेव्हा मी पहिलं गुरुचरित्र पारायण केलं. तर माझा मुलगा 7-8 वर्ष इथेच काम करत होता, डोंबिवलीतच MIDCत काम करत होता.
हां. अच्छा.
पण त्याचं आउटडोअरचं खूप काम होतं, म्हणजे महिन्यातलं 8-10 दिवस तो इकडे असायचा, नाहीतर मग तो बाहेरच होता, मुंबईच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर, कधी कधी त्याला बाहेर देशाच्या बाहेर पण जायला लागायचं.
हां. अच्छा, अच्छा.
पण त्याचं पेमेंट वाढत नव्हतं, तेवढंच काय ते 25-26 हजार किंवा कधी कधी 30,000 असं जायचं.
अरे बापरे! हां, हां, हां. हं. हां, हां, हां.
आणि मनस्ताप पण व्हायचं ना खूप त्याला. मग जे बाहेरचं जेवण, परदेशातलं जेवण, कधी चेन्नईला इकडं भाताचं प्रकार असायचं, मग ते त्याला जमत नव्हतं.
बरोबर. हं. बरोबर.
मग त्याची तब्येत खूप डाऊन व्हायची आला की.
हां, हां, हां.
तर मी म्हटलं बघ ना कुठे तुला असं म्हणजे ऑफिसमध्येच कुठं काम भेटतं का.
आई गं! हां. हां, हां, हां.
तर म्हणाला माझी फील्डच अशी आहे की मम्मी मला जरा बघायला लागेल.
हां. हां, हां.
तर मग मी पहिलं पारायण केलं तर त्याला ठाण्याला जॉब लागला.
हां.
म्हणजे थोडं हां 10-15 हजार रुपये जास्त पेमेंट भेटलं त्याला, म्हणजे 50 एक हजारपर्यंत.
अरे वाह! वाह, वाह, वाह,
तर मग तिथं त्यांना 2 महिने केलं.
हां.
तर एक महिन्याचा पगार घेतला त्याने आणि दुसरा महिना त्याला पुण्याला जॉब आला.
अरे वाह!
म्हणजे मी दुसरं स्वामीचरित्र सारामृतचं पारायण केलं.
हं, हं.
पारायण केलं म्हणजे रोजची सेवा करत होती मी.
हां, हां.
स्वामीचरित्र नाही, ते छोटं असतं ते बघा गुरुचरित्राचं संक्षिप्त संक्षिप्त संक्षिप्तचं हां, त्याचं पारायण केलं.
स्वामी चरित्र संक्षिप्त. हां, हां.
तर त्याला ना पुण्याला जॉब लागला.
अच्छा, अच्छा. हां.
मग चांगलं पॅकेज भेटलं त्याला.
अरे वाह!
हां, चांगलं पॅकेज, 9 लाखाचं पॅकेज भेटलं वर्षाचं.
अरे वाह! वाह, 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 वाह!
मग म्हटलं
असेच तुम्ही अनुभव शेअर करत राहणार.
हां, मग तुम्ही नेहमी सांगता ना की पहिला अनुभव शेअर केला.
किती छान. हां.
मी म्हटलं एवढं स्वामींनी एवढं चांगलं केलं म्हटलं सांगायलाच पाहिजे म्हटलं.
बरोबर, बरोबर. खरं.
तर मग आणि पहिला मग त्याचं काय झालं माहिती आहे, त्यांचं ठाण्याची कंपनी होती, कसं 3 महिन्यानंतर 3 महिने 3 महिन्याचा जॉब सोडायचा नाही, 3 महिन्याच्या आतमध्ये सोडलं तर तुम्हाला कुठली फॅसिलिटी भेटणार नाही.
हां. हां.
पण त्याचा एक पगार तिथं अडकला आहे.
ओह! अच्छा, अच्छा. हां, हां.
एक महिन्याचा घेतला त्यानं आणि एक महिन्याचा त्याचा पगार दिलाच नाही त्यांनी.
हां.
ते बोलले की तुम्ही लवकर सोडलं आणि हा माझा मुलगा आहे कसा की कुणाकडे मागणार नाही, कुणाला दिलेले पैसे मागत नाही तो मेन म्हणजे.
हं. हं. अरे, अरे! हां, हां.
मग त्याचं 50,000 रुपये तिथं अडकले ना, 52,000 रुपये.
अरे बापरे! मग?
मग त्यांनी दिलेच नाहीत पैसे. मग ते आता मी
नाही मग तुम्ही मागा ना तुम्ही मिळतील.
हां, मग मी त्याच्याकडनं आता फोन नंबर घेणार आहे ऑफिसचा आणि मी फक्त त्यांना सांगून बघणार आहे, माझ्या मुलाच्या मेहनतीचे पैसे तुम्ही द्या म्हणून, असं सांगणार आहे मी.
हां. बरोबर.
बरं का, 5-10 हजार रुपये पण नाहीत ना ते.
हां, हां. बरोबर.
आणि आमचं बँकेचं लोन पण जातं, घराचं लोन जातं आहे, गाडीचं लोन जातो आहे, त्यामुळं मग आम्हाला सगळं हेच होतं आहे ना.
हो. बरोबर.
आणि पहिल्या ह्याला गुरुचरित्राच्या पारायणाला कशी स्वामींनी परीक्षा घेतली.
हां.
वेळ आहे ना ताई तुम्हाला?
हो, हो. बोला, बोला.
हां, परीक्षा घेतली की स्वयंपाक बनवला मी.
हां.
मग गुरुचरित्राचं पारायणचा शेवटचा दिवस, पुरणपोळीचा नैवेद्य करायचा म्हणून एक बाई सुवासीन ब्राह्मण आम्हाला कोण भेटले नाही तिथं, आम्ही इकडे नवीनच आलो राहायला.
हां, हां.
तर ब्राह्मण भेटले नाही, ब्राह्मण जोडपं भेटले नाही. मग अशीच माझ्या ओळखीचे आहेत त्यांना बोलवलं त्या ताईंना की आमच्याकडे म्हटलं सुवासीन म्हणून जेवायला याल का?
हं, हं. हां, हां, हां. हां.
तर बोलल्या हां येईन बोलले.
अरे वाह! हां.
तर मग मी त्या दिवशी जेवण केलं आणि सकाळी 5:30ला उठली.
हां.
आता 8व्या दिवशी हे केलं मी, उद्यापन केलं.
हां, हां.
मग 7व्या दिवशी पारायण झालं. मग त्या दिवशी थोडंसं जपमाळ केली आणि स्वयंपाकाला लागली मी आंघोळ केल्यानंतर.
अच्छा, अच्छा. हां.
तर मग डाळ वगैरे शिजवली, कुकरला लावली डाळ. मी म्हटलं पटकन व्हायला पाहिजे म्हणून कुकरला लावली.
हो, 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 हो.
5-6 शिट्या केल्या कुकरच्या, तरी पण डाळ ती शिजली नाही बघा.
हां. अरे बापरे!
आणि मी म्हटलं हां, ती डाळ जुनी होती का माहिती नाही.
हां, हां, हां.
आणि गूळ घातला डाळीत मी आणि ते चाळणीवर हे करायला गेली, पुरण करायला वाटायला गेली, तर अजिबात अजिबात त्याच्यातनं पडेना.
हां.
अरे बापरे, म्हटलं आता काय करायचं.
अरे, अरे! हं.
मग पाटा वरवंटा होता माझा, पहिलाच पाटा वरवंटा होता.
हं.
मग त्या पाट्यावर वाटलं मी.
हं. बाई गं!
वाटल्यानंतर हां, मग मसाला करायचा.
हं.
मसाला करायचा तर म्हटलं मसाला तरी आपलं आपलं कांदा बिना कांदा लसणाचं करायचं ना स्वयंपाकाचं, स्वयंपाक म्हटल्यावर.
हो, हो, हो.
तर मग मी मिक्सर हे करायला घेतला तर मिक्सरच जळाला.
हं. अरे, अरे!
<laughs> मिक्सर जळाला. आता म्हटलं काय करायचं, मग तोच पुरणाचा पाटा धुतला आणि त्याच्यावर मी वाटलं मग मसाला.
हं.
आणि आदल्या दिवशी म्हटलं आदल्या दिवशी मी हे करून ठेवलं, त्याचं लाडू बनवलं, आपलं बेसनाचं लाडू बनवलं.
बापरे! हां.
म्हटलं स्वामींना आवडतात म्हटलं ना लाडू, आणि घेवड्याची भाजी मला भेटलीच नाही.
हां, हां. हां.
म्हटलं आता काय करायचं, म्हटलं स्वामींना तर घेवड्याची भाजी आवडते म्हटलं.
हां, हां.
तर घेवड्याची भाजी भेटली नाही. मग मी काय केली, बटाट्याची भाजी बनवली, पालेभाजी बनवली, कुरडया पापड सगळं केलं.
हं, हं.
आणि म्हटलं माझा 9-9:30 वाजेपर्यंत स्वयंपाक झाला, म्हणजे आधीच झाला असता, मिक्सर वगैरे नाही गोंधळ केला नसता तर.
हं.
तर म्हटलं काय करायचं आता, सकाळी म्हटलं 9 वाजता तर भाजीवाले येतात, 9-9:30.
हां, हां. हं. हां, हां.
सगळा स्वयंपाक झाल्यानंतर खाली गेली मी आणि भाजी घेऊन आली.
हां. हां. हां.
भाजी केली, 10:30 वाजता नैवेद्य दाखवला, आरती केली आणि त्या ताईंना जेवायला बोलवलं.
हं.
ताई म्हणते छान जेवण झालं हो तुमचं.
हं.
मी म्हटलं पाट्यावर वरवंट्यावर वाटलं, स्वामींनी म्हटलं परीक्षा घेतली माझी.
<chuckles> त्यामुळे जास्त अजून चविष्ट.
जास्त अजून चांगलं झालं. स्वामी बोलत होते, म्हणाले असतील ही करते की नाही बघू, हिची परीक्षाच घेऊ असं.
हां. खरं आहे, खरं आहे.
आणि अशी गंमत झाली ती.
किती छान! पण
हाच अनुभव होता माझा. आणि आम्ही आणि अक्कलकोटला आता मी आत्ताच आले स्वामी सेवेत गेल्या ऑगस्टमध्ये, आणि त्या ऑगस्टमध्येच पहिलं पारायण चालू केलं मी.
खरंच सुंदर अनुभव ताई. हां, हां.
तेव्हाच माझ्या मुलाच्या नोकरीचं झालं.
हो. अरे वाह! खूप छान अनुभव ताई. आता तुम्ही ना पुढचा अनुभव तो 50,000 तुमचे ते पैसे आहेत ना तर तुमचे येणारच.
हां, म्हणूनच मी म्हटलं मी येतील ना.
तुम्ही शेअर कराल तो अनुभव.
हां, मग पहिलंच म्हटलं आता मी ताईंना फोन करून सांगतेच म्हटलं, मला धीरच होत नव्हता कसं फोन करायचं, म्हटलं काय वाटेल ताईंना, म्हटलं बोलता मला आलं तर भलं बरं, पण तुमचा अनुभव ऐकून ऐकूनच मी.
हां. किती छान बोलताय तुम्ही.
आणि आता अक्कलकोटला पण जाऊन आलो आम्ही आता गेल्या महिन्यात जानेवारीमध्ये, पण मुखदर्शन झालं सगळंच, देवीचं पण, तुळजापूरचं, अक्कलकोटचं पण, हे सगळं.
अरे वाह, वाह, वाह! हां. अरे वाह! हं.
आणि काय झालं माहिती आहे ताई, आम्ही ह्याच्यावरनं जात होतो, तुळजापूरवरनं जात होतो, तर ना
हां. हं, हं. हं.
अक्कलकोटला जाताना ना मध्येच श्वान, गाडीच्या आमच्या श्वान आडवं आलं.
ओह!
आणि ना काय माहिती कसं काय, माझा मुलगा आणि एक जोडपं होतं आमच्याबरोबर, आणि आम्ही तिघं होतो मायलेकरं, माझे मिस्टर, मी आणि मुलगा, आणि एक दुसरे त्यांचे काका म्हणून होते, मुलाचे काका म्हणून ओळखीचे कंपनीतले होते.
वॉव! हां, हां. हां, हां, हां. हां, हां.
तर ते दोघे, ते काका आणि मुलगा पुढे बसलेले, आणि मध्ये कसं गाडी फास्ट चालली होती.
हां, हां. हां, हां.
म्हटलं आता आपण मध्ये जाऊया आणि मध्ये जेवूया, म्हटलं घरातून भाजी पोळी आणले ती जेवूया, आणि मग म्हटलं संध्याकाळच्या दर्शनाला जाऊया म्हटलं ह्याला अक्कलकोटला.
हां, हां. हां, हां. हां.
मला दम लागला.
हो, हो. सावकाश, सावकाश बोला. हं.
तर ना मध्ये श्वान आडवं आलं असं, म्हणजे कसं कसं काय काय माहिती, गाडी एवढी फास्ट चालली होती ना आणि मध्येच आडवं आलं आणि त्याला लागलं का काय माहिती नाही हो.
अरे वाह! हां. वाह!
आणि पण असं हे करत गेलं, म्हणजे त्या दोघांनी आम्हाला काही सांगितलं नाही, पुढे बसलेली त्यांना.
आई गं! हां, हां.
ते उतरून बघितलं तर थोडंसं गाडीचा पत्रा ना चेपला होता हो.
आई गं! हां.
तर मी म्हटलं लागलं का हो त्यांना? मला मी आणि असं गुरुचरित्र हे स्वामी चरित्राचं मी पुस्तक माळ वगैरे पाटणं घेऊनच गेलेली मी. माझं एक हे खूप एका दिवसाचं राहिलेलं होतं ना वाचायला, ते गाडीतच वाचलं मी, गाडीतच वाचलं.
बरोबर. हां, हां, हां.
मग ते म्हटलं विचारलं मी, लागलं का हो म्हटलं त्या ह्याला कुत्र्याला?
हां, हां.
तर आता हो थोडंसं लागलं असणार, पण असा हे करत गेला, लंगडत लंगडत गेला तो.
हां, हां.
पण आमच्या गाडीचा ना पत्रा थोडासा चेपला.
आई गं! हां.
मग पुरत आता 20-25 किलोमीटर
पण ते चेपला जाऊ दे, पण त्याचा जीव वाचला.
हो ना, काय माहिती आमच्यावर येणार होतं का संकट, ते पण होऊ शकतंय ना.
हां. हो, हो. त्यांनी स्वतःवर घेतलं. खरंय, खरंय.
हां, मग तर आम्ही तिथं पुढे जाऊन मला वाटतं 25-30 किलोमीटर गेलो आणि तिथं मध्येच 3:30-4 वाजता जेवायला थांबलो, म्हणजे असं झाडाखालीच बसलो रस्त्यावरच.
हां. हां, हां.
तर ना आम्ही गाडी थांबवली आणि पाणी जेवण काढली, तर दोन कुत्री आली बघा, दोन कुत्री आली आणि तो गाडीचा पत्रा चेपला होता ना, त्याचा सारखा वास घेत होता ते एक कुत्रा,
हां. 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 ओह! बघा.
सारखं तोंड लावत होता त्याला.
अय्या!
मग काय माहिती काय, मला मला इतकं वाईट वाटलं ना, म्हणजे काय माहिती त्या दुसरा पहिला लागलं होतं त्याला लागलंय की नाही लागलंय की काय, माफ करा म्हटलं.
हां, हां.
मी किती वेळा स्वामींची माफी मागितली, म्हटलं माफ करा सर.
आई गं!
सारखं वास घेत होता. मग आम्ही चपाती वगैरे नेली होती ती घातली, आधी खाल्ली नाही त्यांनी, नंतर मग खाल्ली त्यांनी चपाती बी खाल्ली आणि पाणी पण घातलं त्यांना, पाणी पण पिलं.
हां. हं. अरे वाह, वाह! वाह!
असं झालं. मग इतकं जीवाला लागलं ना, मी म्हटलं आता आपण परत जाऊ आणि असं मधल्या टायमात जाऊ की गर्दी नसेल.
मस्त. हां.
तेव्हा शनिवार रविवार होते ना, खूप गर्दी होती, खूप गर्दी.
बरोबर, बरोबर.
आणि आम्हाला हे पण मिळालं, रूम पण मिळाली ती स्वामींच्या मठाच्या समोरच अगदी, हा एकदम समोर मिळाली.
हं. अरे वाह! बघा. किती छान.
म्हणजे तिथून आरती बिरती खिडकीतून तो मठ वगैरे सगळं दिसत होतं.
अरे वाह!
छान मिळाली.
छान ताई.
आता हे आता माझे मिस्टर पण म्हणतात आपण आता परत जाऊ. हां, परत म्हटलं जायचं तर तुम्ही कामाचा खाडा करा, म्हटलं आपण गुरुवारी जाऊ, पण गुरुवारी तिथं आपण दर्शनाला जाऊ म्हटलं.
हं. हं.
तर हो बोलतात.
हो.
आता त्यांना पण जरा हे झालंय, वेड लागले त्याचं स्वामींचं, सगळं करतात.
खरंय, खरंय. खूप छान. मी शेअर करते हां ताई.
आणि एक हां, आणि एक अनुभव आहे ते मी नंतर तुम्हाला सेपरेट करेन, माझ्या मिस्टरांच्या आजारपणाचंच आहे, पण खूप वर्षाचा आहे, 2017चा.
हो ताई. हो, हो, हो. अरे वाह!
हां, तेव्हा करेन मी.
हां, हां. चालेल ताई.
चालेल चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.